हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा. आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू. चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण ठेचा बनवण्यासाठी इथे साहित्य घेतलेलं आहे. मी थोडासा शेंगदाणे, सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि साधारण चौदा पंधरा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक लिंबू घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मिरच्यांची देठं काढून घ्यायची. त्यानंतर तवा गरम करत ठेवायचा. तवा जास्त गरम करायचा नाही, थोडाफार असा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आणि मिरच्या अशा भाजून घ्यायच्या थोड्याफार अशा. त्यामध्ये भाजताना तेल टाकायचं नाही. अगोदर समजा तुम्ही तेल टाकलं तर मिरच्या अंगावर उड. तर मग बघा इथे थोड्याफार अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये जे शेंगदाणे ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे आणि त्यालासुद्धा चांगला असं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे थोडेफार असे भाजले की त्यामध्ये आता आपण तेल टाकणार आहोत. माझ्याकडून इथं तेल थोडंसं जास्त पडलेलं आहे, तुम्ही तेल थोडं कमी टाका. तर मग बघा हे दोन्ही साहित्य आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. तेल टाकूनसुद्धा त्याला चांगलं असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकायचा. लसूण टाकल्याच्या नंतरसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आणि ह्या स्टेजला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मी मीठ नंतर ठेचताना टाकलेलं आहे मीठ, तीसुद्धा मी रेकॉर्डिंग ऑन करायची विसरलेले आहे. तर मग बघा इथे मी सर्व साहित्य चांगलं असं त्या तेलामधून भाजून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करायचा. एक तांब्या घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने हे सर्व साहित्य असं ठेचून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तांब्या नसेल तर खलबत्त्यामध्ये ठेचा किंवा मग जो पाट्यावरचा वरवंटा येतो त्याच्या साहाय्याने सुद्धा हे सर्व साहित्य ठेचून घेतलं तरीसुद्धा जमेल. आणि जर यापैकी जर तुमच्याकडे काहीच साहित्य नसेल तर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यातून थोडंफार असं फिरवून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे मी सर्व साहित्य मी ठेचून घेतलेलं आहे तांब्याच्या साहाय्याने. आता जो तांब्याला आपला ठेचा लागलेला आहे तो काढायचा आणि तव्यामध्ये जो ठेचा आहे तो एका साईडला करून घेऊन गॅस ऑन करायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेल गरम थोडंफार झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. जिरे तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये ठेचा परतून घ्यायचा आहे चांगला असा. त्यानंतर त्याच्यावरून अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबूचा रस टाकल्याच्या नंतर सुद्धा चांगला असं परतून घ्यायचं आहे त्या ठेच्याला. तर मग बघा मस्त असा आपल्या हिरव्या मिरचीचा पारंपरिक पद्धतीने ठेचा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक नवीन.